एअर इंडियाच्या plane crash नंतर विमानात सीट नंबर इलेव्हन ए साठी थेट भांडणं होत आहेत. एअर इंडियाचं flight number A I one seven one plane अहमदाबादच्या मेघानी नगर येथे क्रॅश झालं. या अपघातात विमानातील दोनशे बेचाळीस लोकांपैकी केवळ एकच प्रवासी बचावला. या प्रवाशाची अख्ख्या जगभरात चर्चा झाली. विश्वास कुमार रमेश असं त्या व्यक्तीचं नाव. विश्वास कुमार इलेव्हन ए सीटवर बसले होते. ही सीट एमर्जन्सी एक्झिट जवळ असते, त्यामुळे plane crash होताच त्यांनी विमानातून बाहेर उडी मारली आणि ते सुखरूप बचावले. पण या घटनेमुळे थेट विमानात सीट नंबर इलेव्हन ए वर बसायला प्रवाशांची खरंच भांडणं होत आहेत का? व्हायरल झालेल्या या व्हिडिओवर अशीच काहीशी कॅप्शन दिसत आहेत. यावरून नेमकं या व्हिडिओ मागचं खरं सत्य काय, इलेव्हन ए सीट नेमकं कुणाला मिळतं, याचा सविस्तर आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत.
विमान एवढा सांगा मला, विमानात कधी कबूतर चिमण्या उडवतात का? बोलत बोलायचं नाही.
नमस्कार, मी प्रसाद आणि तुम्ही पाहतायत Samvad Setu. हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालाय. व्हिडिओत दिसणारी ही महिला सीट नंबर इलेव्हन ए साठी भांडण करत असल्याचा दावा कित्येक एक्स पोस्टमधून केला जातोय. विशेष म्हणजे ही महिला मराठीत भांडण करते. सीटवर बसलेल्या टोपीवाल्या व्यक्तीकडे हातवारे करून ती महिला जोरजोरात ओरडते. इतकंच काय, तर तिला शांत करायचा प्रयत्न करणाऱ्या तिच्या लेकावरही त्या महिलेनं हात उचलल्याचं दिसतंय. यावरून हा सगळा प्रकार नेमका कुठला आहे? खरंच ही महिला सीट नंबर इलेव्हन ए साठी त्या टोपीवाल्या व्यक्तीशी भांडते का, असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल तर त्याचं उत्तर ऐका. हा व्हिडिओ स्क्रिप्टेड आहे. ना ती महिला सीट नंबर इलेव्हन ए साठी भांडते, ना ती विमानात आहे, ना खरोखरचं हे भांडण सुरू आहे. हा व्हिडिओ एका सिरीजचा भाग आहे. हा मूळ व्हिडिओ फ्लाय हाय इन्स्टिट्यूट नागपूर या पेजनं इंस्टाग्रामवर अपलोड केलाय. हे नागपूरच्या फ्लाय हाय इन्स्टिट्यूटचे अधिकृत इंस्टाग्राम अकाउंट आहे. हे इन्स्टिट्यूट सोशल मीडियावर त्यांच्या व्हायरल कॉमिक कंटेंटसाठी लोकप्रिय आहे. ते आपल्या व्हिडिओतून मॉक ड्रिल देखील करत असतात. त्यांच्या कंटेंटमध्ये राखी सावंत आणि दीपक कलालही अशाच प्रकारचे मॉकअप आणि कॉमिक व्हिडिओ करतात. हा व्हिडिओ ज्या सिरीजचा भाग आहे त्या सिरीजमध्ये एक जादूगार विमानात हवेत कबूतर उडवण्याचे प्रयोग करतो. यामुळे पुढच्या सीटवर बसलेली ही महिला अचानक हवेत पक्षी दिसल्यानं चिडते आणि ती जादूगाराशी थेट भांडण करते.
ज्यामुळे दोघांमध्ये जोरदार शाब्दिक वाद होतो. या सगळ्यात तिला तिचा मुलगा शांत करण्याचा प्रयत्न करतो, पण ती आपल्याच मुलावर रागवत हात उचलते, असं या सिरीजमध्ये दाखवण्यात आलंय. अशा परिस्थितीत विमानातील क्रू मेंबर कशा प्रकारे परिस्थिती हाताळतात, ते संतापलेल्या प्रवाशांना कशा प्रकारे शांत करतात हे त्यातून दाखवलं जात आहे. प्रवाशांचा वाद विमानातील क्रू मेंबर शांत करतानाही तुम्हाला दिसत असतील. यामुळे विमानातील प्रवासी सीट नंबर इलेव्हन ए साठी भांडण करतायत हा दावा पूर्णपणे फोल ठरतो. विमानातील एमर्जन्सी एक्झिट जवळील सीट कुणाला द्यावं याचे अधिकार पूर्णपणे विमानातील क्रू मेंबर्सला असतात. या सीटवर लहान बाळासोबत प्रवास करणारे किंवा गर्भवती महिला, वृद्ध किंवा मग शारीरिकदृष्ट्या दुर्बल व्यक्तींना बसू दिलं जात नाही. ही जागा जबाबदारीची असते. आपत्कालीन परिस्थितीत तातडीनं निर्णय घेता येऊ शकतील अशा प्रवाशाला त्याच्या संमतीनंच ही सीट दिली जाते. विशेष म्हणजे काही एअरलाइन्स या सीटवर बसण्यासाठी जास्त पैसे आकारतात असंही बोललं जातं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विमानातील प्रवाशांची सीटिंग अरेंजमेंट विमान टेक ऑफ होण्यापूर्वीच ठरलेली असते. त्यामुळे सुरू विमानात सीटसाठी भांडण होते हा दावाच पूर्णपणे फोल ठरतो. अशा अफवांवर विश्वास ठेवू नका आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी संवाद सेतूला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.